तोंडाचा याच्या उडाला फडका, याला उपाय आहे साधा, राजेश बुवा तोंडात घे माझा. आहे ना बुवा, जास्त काय दाबू नका, लय माझ्याकडे उपाय आहे तुम्हाला. जरा पोरा नाचू दे आणि बघा राजेश बुवाचा शीट टपाक डमडम. हा देतो बरोबर, टप टपाटप बुवा तुझा कार्यक्रम करतो बघा. बघा बुवा, खय हो? तुमच्या कानात मला वाटतं कांडीचोर मुतलेला आहे. हा बुवाच्या कानात कांडीचोर मुतलाय. बुवा मी म्हणालो दुसऱ्या बारीत तुम्हाला 2-3 शुक्ला शॉट देणार, पहिल्या बारीत नाही बुवा म्हणालो. कानातला कांडीचोर मुतलाय ना तर कोणाच्या तरी ह्यानं काढा, हा नाही तर माझा घेऊन जावा बाबू. बुवा ताट आहे, एक टिचकी मारला ना तरी तुमचा कार्यक्रम रातभर करील. बघा बुवा तुम्हाला सुपला शॉटच द्यायचे आहेत ना, बघा कसा देतो. या राजेश बुवांचा आहे एक वेगळाच थाट, दिसायला पण यांचं रिकाम मान. आज तुमची आहे या गराटे बुवाशी गाठ आणि तुमच्याच यॉर्करवर तुम्हाला देणार सुपला शॉट. बुवा बघा काय येऊन उपटली हो? हा माझ्या मळ्यातली भाजी ही कोवळी कोवळी ताजी. बुवा म्हणाला खरडवा. हा बुवा साप साला जाय परत खरडवतो आज बघा. माझ्या मळ्यातली भाजी लय कवळी कवळी ताजी, अव राजेश भावजी, हा अव राजेश भावजी, तुम्ही काय उपटली व माझी. हा बुवा पहिला पहिला सुपला शॉट तुम्हाला बघा कसा देतोय. अहंकाराचा पुतळा खरा, रावण बोले मारीचा वीरा, तू हरण होशील का, तू हरण होशील का, चूत मारीच्या सांगशील का, हा चूत मारीच्या सांगशील का, बाहेर रामाला काढशील का, चूत मारीच्या सांगशील का, बाहेर रामाला काढशील का,
तू मारीच्या सांगशील का बाहेर आम्हाला काढशील का? तू मारीच्या सांगशील का बाहेर आम्हाला काढशील का?
अहंकाराचा पुतळा खरा, रावण बोले मारीचा वीरा, अहंकाराचा पुतळा खरा, रावण बोले मारीचा वीरा, हरण होशील का, तू हरण होशील का.
तू मारीच्या सांगशील का बाहेर आम्हाला काढशील का? तू मारीच्या सांगशील का बाहेर आम्हाला काढशील का?
बुवा म्हणाला पालीचा रेडा काला रेडा बुवा होय हाय मी काला. हा तुमच्याकडे पण एक काला टेना आहे. हा बुवा बोलू काय? ए मेल्या वासाड्या, तुझा का गुरु आहे तो काला टेना? हा ती म्हैस कुठे नेऊन घालशील? बुवा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना, आपल्याकडे चार आहे. हा तुझा तो काला टेना आहे ना, टेना वाटाण्याचा गोलदाना पोरी उडू नको टनाटना, वाटाण्याचा गोलदाना पोरी उडू नको टनाटना.
काला केना काला केना त्याला घालशील कुठे रे काला केना. हा बुवा, अरे आम्ही आज नवा आलेलो आहे. तुम्हाला 8 वर्ष झाली बुवांना. बुवा म्हणाले त्यांना 8 वर्ष झाली शक्ती तुऱ्यात. बुवा तुला जन्माला येऊन जेवढी वर्ष झाली नाही ना तेवढी माझ्या बापसाने इथं घासला नाही. हा म्हणून बुवा हा माझ्या टायटलची कटिंग घेऊन गेले बुवा, सुंदर बुवा. पण हे 10 वर्षापूर्वी ह्या जीवरंगावरती या सुशांत गराटेनं स्तवन म्हटलेलं आहे बुवा. मला हुशारक्या सांगू नका. आणि ती वडाची साल फणसाला लावायचं सोडून द्या बुवा. बघा, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, चोट दिल पे वो खाई मजा आ गया. बुवा लय वर्ष गातोय मी. हा त्या साखरप्यातल्या नमानात जाऊन बघा, टायटल नुसत्या झापूक झुपूक मागणं. हा म्हणून बुवा म्हणतात गवळणी चुना लावला. बुवा हा राणा शाहीर जो उभा आहे ना माझ्या पाठीमागं बुवा कोण नाही, माझा बाप सोडला तर एक फक्त भाव आहे. ही सगळी लेखणी माझी स्वतःची आहे बुवा, म्हणून इथं अभिमानानं गातोय. वेडी वाकडी आहे या कलेत शिकतोय अजून. मी म्हणालो काय मी शिकलोय, मला माहिती आहे माझी यमक आणि माझी ओटिका त्या गवळणीला जुळली नाही बुवा, मान्य करणारा शाहीर आहे मी. पण मला जे वाटलं माझ्या भावना त्या गवळणीत बुवा व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला सांगतो, बुवा म्हणतात जातीवंत शक्तीवाला आहे. हा मेलो जातीवंत शक्तीवाला हो तर डोक्यावर पदर घेऊन यावा. हा बाईची बाजू आहे ना, डोक्यावर पदर घेऊन यावा. मी पुढच्या वेळेला टोपी नाही तर फेटा घालून येतो. हा बघा बुवा तुम्हाला दुसरा ठोका. हा हा अभिमानानं फुगला येला, ह्याला कापून जिंकीन गड. ह्या उदयभानाच पाण्यामड, त्या उदयभानाच पाण्यामड, राजेश बुवावर एक एक चढ. हा सुंदर सोपा विषय आहे बघा काय म्हणतो तानाजी मालुसरे जेव्हा कोंढाणा किल्ला जिंकायला गेला आणि त्या किल्ल्याच्या भिंती बघितल्या, ती कडा बघितली आणि विचार करायला लागला की ह्याच कडा किल्ल्यावरती चढणार कसा. आणि तेव्हा ती यशवंती घोरपड बुवा त्या फटीत जाऊन अशी अडकली ना आणि एक एक मावळा वर चढला. बघा त्या उदयभानाच पाण्यामड, या राजेश बुवावर एक एक चढ. उदयभानाच पाण्यामड, या राजेश बुवावर एक एक चढ.
दैवानाचं पाण्यामड राजेश बुवावर एक एक दैवानाचं पाण्यामड राजेश बुवावर एक एक
अभिमानानं फुगला येडा, अभिमानानं फुगला येडा, पुन्हा जिंकेल राजगड, पुन्हा जिंकेल राजगड.
दैवानाचं पाण्यामड राजेश बुवावर एक एक दैवानाचं पाण्यामड राजेश बुवावर एक एक.
बघा बुवा, कशाला मिरवता तुमच्या शक्तीचा नारा, सदैव तुमच्या वरचढ हा शिवाचा तुरा. समाज प्रबोधनाचा आहे हा मार्ग खरा, आणि तुम्हाला नाही जमणार बुवा, तुम्ही जाऊन घरात बांगड्या भरा. म्हणून काय म्हणतोय, जमीन जुमला भला तो बंगला, तुला केला या वारसदार, तुला केला या वारसदार. होता भीमराव रे दिलदार, तुला फुकट दिलं या सार. बघा गर्वाची भाषा झाली दुर्दशा, तुझ्या आहे रे नाकावर राग. बाईच्या नादी लागून गडी, मोठ्या मोठ्यानं ओरडून सांग, मोठ्या मोठ्यानं ओरडून सांग, नाही ऐकलास सांगून राजा. हे राजा, नाही ऐकून सांग, नाही सांगून ऐकलंस राजा, तुझ्या मागून लावणार आग. नाही सांगून ऐकलंस राजा, तुझ्या मागून लावणार आग.
ऐकलं राजा, तुझ्या मागून लावणार आग. सांगून ऐकलं राजा, तुझ्या मागून लावणार आग.
या ठिकाणी बुवा म्हणून गेले, रातभर गेला, आत नाही गेला बुवा. आता सुंदर असा कार्यक्रम झालाय हा, आणि आयोजकांनी एवढा मोठा आग्रे बंधूंनी कार्यक्रम ठेवलेला आहे, बरोबर ना? आणि असा आयोजक होणं आजच्या घडीला बुवा, काल रात्री कार्यक्रम ठरला आणि आज रात्री आपण कार्यक्रम करतोय, बरोबर? ही साधी गोष्ट नाही बुवा. म्हणून आयोजकांसाठी या ठिकाणी दोन शब्द आणि बारी संपवतो बघा. 10-10 नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर, म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात, जिल्ह्यात आहे नावलौकिक, जिल्ह्यात आहे नावलौकिक, आहे दादा हे साऱ्यांच्या मनात, मोठं केलं हे आम्हाला जनात, मोठं केलं या आम्हाला जनात, म्हणून शाहीर शोभतोय रणात. दादा खरोखर तुम्ही ही जी सेवा करण्याची आम्हाला संधी दिलेली आहे, तुमचे खरोखर आभार मानतो आणि म्हणतो मोठं केलं या आम्हाला जनात, म्हणून शाहीर शोभतोय रणात. लोककलेची करून सेवा, व्यासपीठाचा दिला हा ठेवा,
व्यासपीठाचा दिला ठेवा, व्यासपीठाचा दिला ठेवा.
नाव हे गाजतई कैक गावा, दादा तुमचा आशीर्वाद हवा.
दादा तुमचा आशीर्वाद हवा, दादा तुमचा आशीर्वाद हवा.
म्हणून वा देवरुख पाली लांजात झाली, देवरुख पाली लांजात झाली, चर्चा ही खेड्या पाड्यात, देवरुख पाली लांजात झाली, चर्चा ही खेड्या मोठं केलं हो आम्हाला जनात, मोठं केलं हो आम्हाला जनात, म्हणून शाहीर शोभतोय रणात. मोठं केलं हो आम्हाला जनात, म्हणून शाहीर शोभतोय रणात.
मोठं केलं हो आम्हाला जनात, म्हणून शाहीर शोभतोय रणात.
या ठिकाणी खरोखर आजची सेवा तुमच्या चरणी लीन होऊन खरोखर मनापासून केलेली आहे. आणि माझ्या वडिलांनी जी परंपरा या शक्तितुरामध्ये चालू केली, जो आदिमाया आणि या भगवान शिवशंकराचा जो गण इथं पूजला गेला त्याची आरती या रणांगणात झाली पाहिजे. बुवा विनंती आहे तुम्हाला, आरतीसाठी या. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, माझा स्वामी समर्थ कलामंच निर्मित आणि पंकजदादा कातळे संगीतबद्ध केलेली ही आरती माझ्या वडिलांनी लिहिलेली आहे आणि आज तुमच्या समोर सादर करतोय. बुवा आरतीला येवा. ही ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली काया, ओ देवा वाहिली काया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली काया, ओ देवा वाहिनी काया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
आत्मरूपाची लावून ज्योती तुझ्या रे चरणाला,
आत्मरूपाची लावून ज्योती ओवाळतो
अहंकाराचा धूप जाळिला, अहंकाराचा धूप जाळिला तुझ्याच रे पाया, हे देवा तुझ्याच रे पाया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, ईश्वरा गुणवंता नाटका मागणे
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
ओ थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
धन्यवाद रसिक हो, आज ही जी सेवा करण्याची या आगरे परिवारानं आम्हाला संधी दिली, खरोखरच.